Hello, hi, good morning सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मी निघालेली आहे माझ्या फोटोशूटला. याच्या आधीचा जे माझं फोटोशूट होतं ते कमाल झालं आहे, मस्त झालं आहे. तुम्ही त्याचे BTS तर बघितलेच आहेत, पण आज माझं वेगळं शूट आहे आणि ते मी शूट I think Katraj रोडला तो स्टुडिओ असणार आहे आणि तिथे मी आता निघाली आहे. आत्ता घरी आहे, आईचं पण आवरून झालेलं आहे, ती निघाली आहे तिच्या जॉबला आणि मी निघाली आहे माझ्या कामासाठी. तर आता आज मी कारमधून जाणार नाही आहे कारण पुण्यात आहे आणि तिथे पार्किंग वगैरे असेल की नाही मला माहिती नाही. तर माझ्याकडे टू व्हीलर आहे, तर मी टू व्हीलरवरनं जाईन. पण एक प्रॉब्लेम झाला आहे की टू व्हीलर घेऊन जाणार आहे, पण माझ्याकडे टू व्हीलरला लावायचं जे असतं मोबाईल होल्डर ते नाही आहे माझ्याकडे. त्यामुळे मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी कुठल्या एरियात आली. सो आता चला, आई पण तिची तिची ऑफिसची तयारी करते. आता आम्ही दोघी लगेचच निघतो. चलो, बाय बाय.
चेहऱ्यावर काही लावले नाही आता लिपस्टिक वगैरे?
लिपस्टिक लावली थोडीशी.
बरं.
द्या.
1 hour later.
Finally आता आम्ही रेडी झालो आहेत आणि आता आम्ही ही जी आहे नाव मी सॉरी विसरले नाव, आदितीने माझा मेकअप केला आणि आता आम्ही रेडी होऊन फोटोशूट करतो.
आदिती.
तर मी फायनली इथे पोहोचले सकाळी 10 वाजता आणि मग आम्ही पटापट रेडी झालो, जसं तुम्ही बघितलं मेकअपचे व्हिडिओज माझे. आणि आता बाहेर सेटअप रेडी होतो आणि मग तो झाला की आम्ही फोटोशूटला सुरुवात करू आमच्या. तर बाय the way मी कशी दिसतीये तर मला ते सांगा. आणि ही जी साडी आहे ती साडी सातारवरून आली, ज्वेलरीसुद्धा सातारवरून आलेली आहे. विरोनिका डिझायनर्स आहे, तिची ही साडी, ब्लाऊज आणि ज्वेलरी आहे. तर हा माझा तुम्हाला लुक कसा वाटतो हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि बाहेरचा जो सेटअप आहे तो मी तुम्हाला लवकरच दाखवते. सुंदरसा असा मेकअप झाल्यानंतर आम्ही लगेचच फोटोशूटला सुरुवात केली आणि तुम्ही बघत असाल दिवाळीचंच फोटोशूट होतं, त्यामुळे ह्या स्टुडिओमध्ये अगदी दिवाळीला साजेचं असं सगळं डेकोरेशन ह्या सगळ्या टीमनी केलेलं होतं. आणि ही टीम खरंच अप्रतिम होती. म्हणजे आम्ही फोटोशूट कधी सुरू केलं आणि कधी संपलं हे कळलंसुद्धा नाही. तितकीच मजा मस्ती करत पटापट आमचं हे शूट मस्त झालं. आणि हा स्टुडिओ जो आहे तोही इतका अप्रतिम आहे. कात्रज हायवेला हा स्टुडिओ आहे. जर तुम्हाला कोणाला तिथे स्टुडिओ बुक करायचा असेल तरी तुम्ही ते बघू शकतात. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचं पेज आणि त्यांचं लोकेशन मी नक्की तुम्हाला मेन्शन करेन. या शूटचे फोटो आणि रील्स जर तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या इन्स्टा पेजवरती जाऊन तुम्ही तिथे नक्की बघू शकता. तिथे रील्स आणि फोटोज दोन्ही अवेलेबल आहेत, तिथे जाऊन लाईक करा. आम्ही आता काय आमचं फोटोशूट झालं, भूक लागली आहे, वाजलेत दुपारचे
2:13.
2:15 झालेत. आणि तर आम्ही स्टुडिओच्याच बाजूला आंबेगावला एक जय भवानी आहे ना नाव, हां जय भवानी या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आलो आहे. आणि बिचाऱ्या ह्या दोघी जणी, आदिती हिने माझा मेकअप केला जे मगाशी बघितलं, तर त्या दोघी तळेगाववरनं आल्या सकाळी. त्यांनी नाश्ता केला, मी तर नाश्ता पण नव्हता केला, मी फक्त चहा पिऊन आले होते. तर आम्ही आता इथे जेवायला आलोय. तर आमची एक छानशी पार्टी आम्ही तिघी जणी करणार आहे. आणि ही जी व्यक्ती आहे तिला खेकडा खायचा आहे <laughs> पण खेकडे काही मिळत नाहीये तिला, आणि आज संडे आहे त्यामुळे तिला ते खायची इच्छा आहे. पण बघू, होपफुली तुला तिथे मिळेल फिंगर एक्स्ट्रा. तर आता आम्ही मागवलेलं आहे एक शेवभाजी ची थाळी आणि आज संडे सो मला चिकन खावंसं वाटतं, सो आम्ही दोघींनी चिकन मागवलंय. तर आता आम्ही आल्यानंतर तुम्हाला दाखवतो की कसं आहे ते. <laughs> आता आम्ही जेवायला सुरुवात करतो. <laughs> हॅलो, तर माझं फोटोशूट झालं, मस्त झालं ते. आणि इथे आंबेगावच्या इथेच तो स्टुडिओ होता, तर तिथे ते झालं. आणि मग आम्ही जेवण केलं आणि जेवण झाल्यानंतर आता असं झालं की इथे समोरच खरं तर, म्हणजे मी जिथे जेवत होते आणि जिथे स्टुडिओ होता त्याच्या अपोजिट साईडलाच माझ्या मावशीचं घर आहे, म्हणजे छोटी मावशी. तर म्हटलं की इथे आलो आहे आणि ते तिला कळलं तर ती म्हणजे प्रचंड मला ओरडेल की तू इथे येऊनसुद्धा माझ्याकडे नाही आली आहे. त्यामुळे मी आता मावशीकडे आली आहे इथे तिला भेटायला. खरं तर टू व्हीलर असल्यामुळे ना मला काही वेगळं शूटच नाही करता येते. मी माझ्याकडे मुंबईला टू व्हीलरचा होल्डर आहे, म्हणजे गाडीला लावायचा, तो तिकडच्या माझ्या गाडीला आहे, त्यामुळे मी इकडे येताना घ्यायची विसरले. तर आता मी चालती आहे मावशीकडे. तसं मी तिला फोन करून सांगितलेलं आहे की मी येते म्हणून. तर चला, बहुतेक होपफुली साक्षीसुद्धा असेल, तिची पण भेट होईल. हे बघा, हे बघा, ही ती मुलगी जी पळत गेली. आत्ता मी साक्षीबद्दल बोलले व्लॉगमध्ये. मी साक्षी आत्ता मी म्हटलं की साक्षी आता जॉबला जाते, सो आज मे बी रविवारी ती भेटेल घरी असं मी बोलले आणि ती आली. ती बघा कशी लपत गेली आहे. हा, मग तिला बोलवते मी बाहेर, भेट. हे बघा, ही इथे आहे ना, ही अशी आवरतीये कारण मी व्लॉग करते म्हणून. आता तिला एकदम जी पळत गेली ते तिला असं वाटतं की मी व्लॉगमध्ये छान दिसली पाहिजे. कशी दिसते मग आता? आणि हे बघा हे.
2 hours later.
तर फायनली मावशीला भेटले, साक्षीला भेटले, काकाही आले ऑफिसवरनं. आज रविवार होता तरी त्यांना वर्किंग होतं. आणि ॲक्च्युली मी झोपून गेले होते जरा, कारण सकाळी लवकर उठले होते आणि मला झोप आली. तर लवकर तर मी झोपले आणि आता उठले. तर आता मला जायचं आहे, आता मी निघाली आहे खरं तर, कारण मला जायचं आहे सिंहगड रोडला, कारण माझं ॲक्च्युली तिथे काम आहे, माझं घर आहे तिथे. तर तिथे जरा थोडीफार काही डागडुजीची कामं आहेत ती करायची आहेत, त्यासाठी मी तिथे चालले आहे. आणि मग तिथलं काम झाल्यानंतर मग मी घरी जाणार आहे. सो आता चला, रेडी होते, स्कार्फ बांधते, चलो.
1 hour later.
Finally मी आता घरी आलेली आहे. जसं मी मगाशी म्हणाले होते की मी तिथून मावशीच्या इथून मी जाणार आहे, माझा जिथं फ्लॅट आहे तिथे थोडीफार काही कामं करायला. पण मला तिथे गेल्यानंतर काही शूटच करता आलं नाही, कारण मी तिथल्या काही वस्तू घ्यायच्या होत्या, ते शोधण्यासाठी म्हणून मी तिथे फिरत होते. आणि अनफॉर्च्युनेटली आज संडे होता आणि त्यामुळे बरीचशी काही दुकानं जी हार्डवेअरची संदर्भातली होती तर ती दुकानं बंद होती. त्यामुळे मी फक्त फिरत होते ते दुकान शोधण्यासाठी, हे ओपन आहे का. आणि ते फायनली मला एक दुकान सापडलं जिथे मी फक्त पाहिलं, पण ते बाकीचं काम सगळं उद्याच होणार आहे आणि उद्या त्या ठिकाणची जी काही मेजरमेंट्स वगैरे आहेत ती सगळी होणार आहे. त्यामुळे मी हे सगळं गाडीवर बसूनच करत असल्यामुळे मला काही वेगळं शूट करता आलं नाही आणि मी डिरेक्टली मग नंतर घरी आले. आणि आता मी घरी आली आहे तर फायनली फ्रेश वगैरे झाले आणि बसली आता. जे काही आहेत माझे आधीचे व्लॉग्स ते एडिट करणं माझं चालू आहे आणि प्रचंड दमली आहे. खरं तर माझा डोळा म्हणजे लेफ्ट जो माझा डोळा आहे तो खरं तर माझा दुखतो आहे, कारण आज फोटोशूटच्या वेळेस मी लेन्स लावली होती आणि फोटो ते झाल्यानंतर ती ना जरा टोचत होती, तर बसली व्यवस्थित होती पण ते थोडंसं एक होतं ना तसं जरा दुखतं आहे, त्यामुळे ॲक्च्युली झोप आली आहे. पण आता मी आईची वाट बघते, ती आली की मग आम्ही एकत्र जेवण करू आणि मी आज लवकर झोपून जाईन, कारण उद्या घराची साफसफाई करायची आहे. आईलाही सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही एकत्र घराची साफसफाई करणार, कारण करायची गरज आहे. आणि नंतर मला लगेच मुंबईला निघायचं आहे, कारण माझं तिकडे शूट आहे. त्यामुळे आता मला असं वाटतंय की मी हा व्लॉग इथेच थांबवते. बाय the way, तुम्हाला आजचा माझा व्लॉग हा कसा वाटला हे मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि माझा आजचा लुक कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बाकी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणि हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सो भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.